हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Glide. ग्लाइडचा मराठीत अर्थ संथपणे, हळूच जाणे किंवा सरकणे, तरंगीमधून उडणे, मंद हालचाल, तरंगणे, क्रिकेटमध्ये हळूवार फटका, यंत्रविरहित विमानातून केलेले उड्डाण होत आहे. ग्लाइडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The plane managed to glide down to the runway. दुसरा वाक्य आहे, He seemed to glide through life. तिसरा वाक्य आहे, The thief glided out of the room. चौथा वाक्य आहे, The bird glided to the ground. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.